आगामी निवडणूक प्रक्रिया आणि आदर्श आचारसंहितेच्या अंमलबजावणीची पत्रकार परिषद घेण्यात आली आहे. पेण नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने निवडणूक प्रक्रिया आणि आदर्श आचारसंहितेच्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने माहिती देण्यासाठी शुक्रवारी सात नोव्हेंबर रोजी तहसीलदार तथा निवडणूक निर्णय अधिकारी तानाजी शेहजाळ तसंच सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी अभिषेक पराडकर आणि तुषार कामत यांच्या अध्यक्षतेखाली पेण नगर परिषद कार्यालयामध्ये पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं.
नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस ही याची आचारसंहिता लागू झालेली आहे चार तारखेला. यामध्ये पेण नगर परिषदेमध्ये एकूण बारा प्रभागामध्ये ही निवडणूक होणार आहे. एकूण चोवीस नगरसेवक पदासाठी आणि एक नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक होत आहे. या या नगर परिषदेमध्ये तेहतीस हजार आठशे पंच्याहत्तर हे मतदार असणार आहेत. त्यामध्ये स्त्री मतदार सतरा हजार दोनशे एकाहत्तर, पुरुष मतदार सोळा हजार सहाशे चार हे मतदान करणार आहेत. यासाठी नॉमिनेशन घेण्याचा कालावधी हा दहा अकरा दोन हजार पंचवीस ते सतरा अकरा दोन हजार पंचवीस दुपारी तीन वाजेपर्यंत असणार आहे. सर्व उमेदवारांनी फॉर्म हे ऑनलाईन भरून त्याची प्रिंट काढून ते आमच्याकडे सादर करायचे आहेत. यासाठी आपण नगर परिषदेमध्ये मदत कक्ष निर्माण केलेला आहे. त्या ठिकाणी उमेदवाराला त्याची मदत घेता येईल. त्याशिवाय ज्या काय अडचणी निर्माण फॉर्म भरताना होणार आहेत त्यासाठी सुद्धा इथं मार्गदर्शन कक्ष निर्माण केलेला आहे.